ख्रिस्ती समाजाच्या जमिनीच्या गैरव्यवहार प्रकरणात बारामतीतील रॉबर्ट वसन गायकवाड यांचे नाव संशयित आरोपी म्हणून समोर आले आहे श्रीगोंदा पोलिसात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून तपासादरम्यान रॉबर्ट गायकवाड यांच्या विरोधात गंभीर आरोप नोंदवण्यात आले आहेत या प्रकरणाला नवीन वळण मिळाले आहे कारण बारामतीतील ख्रिस्ती बांधवांनी पत्रकार परिषद घेऊन रॉबर्ट गायकवाड यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत रॉबर्ट गायकवाड हा फसवणुकीमध्ये तरबेज असून राज्यातील ख्रिस्ती समाजाच्या विविध जमिनीमध्येही अशाच प्रकारचे गैरव्यवहार झाले असावेत अशी शंका व्यक्त करण्यात आली आहे ख्रिस्ती समाजाचे नेते जयकुमार काळे यांनी राज्यातील सर्व बांधवांना आवाहन केले आहे की त्यांच्या भागातील जमिनीची तपासणी करावी आणि फसवणूक आढळल्यास संबंधित पोलीस ठाण्यात रॉबर्ट गायकवाड यांच्या विरुद्ध फौजदारी गुन्हा नोंदवावा बारामतीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत काळे यांनी ही माहिती दिली आज पत्रकार परिषद घेण्यामागचा मूळ उद्देश आहे की आमच्या समाजामधील एक व्यक्ती त्यांचं नाव रॉबर्ट वसंत गायकवाड हे गेले अनेक वर्ष झालं आमच्या समाजाला लागलेली एक कीड म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो आणि त्या व्यक्तीपासून आमच्या समाजाचं आजपर्यंत आतोनात नुकसान झालेलं आहे आम्ही मागील अनेक दिवसांपासून समाजाला आणि बारामतीकरांना तसेच संबंध महाराष्ट्रातल्या ख्रिस्ती बांधवांना वारंवार सांगतोय की हा व्यक्ती फ्रॉड आहे आणि ह्या व्यक्तीने आजपर्यंत आमच्या समाजाच्या अनेक प्रॉपर्ट्यांमध्ये गैरव्यवहार केलेला आहे हा व्यक्ती पंचवीस वर्षापूर्वी सायकलवरती बारामतीमध्ये एक पाळक म्हणून आला होता परंतु आज तुम्ही पाहिलं तर या व्यक्तीच्या नावावरती कोट्यवधी रुपयाची प्रॉपर्टी आहे ही कुठून आली ह्याचा त ह्याच्या ह्याचा तपास ता, झाला पाहिजे तर आज देवाच्या कृपेने आम्ही सर्व समाजाने केलेल्या प्रार्थनेमुळं ही बाब आज सगळ्या समाजापुढं समोर आलेली आहे श्रीगोंदा या ठिकाणी मागच्या वर्षी अठ्ठावीस ते तीस एकर जमिनीचा गैरव्यवहार झालेला होता त्या व्यवहारामध्ये त्या ठिकाणी तहसीलदार तलाठी असे अनेक अधिकारी या गैरव्यवहारामध्ये सामील असल्यामुळं आणि त्यांचं त्या ठिकाणी निलंबन करण्यात आलेलं आहे परंतु त्या ठिकाणी चार आरोपी हे त्या ठिकाणी पोलिसांनी त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला होता आणि त्या आरोपींमध्ये रॉबर्ट वसंत गायकवाड हे त्यावेळेस नव्हते आम्ही वारंवार सांगतोय की हाच प्रमुख आरोपी आहे ह्याच आरोपी आरोप ह्या आरोपीला पोलिसांनी नंबर एक चा आरोपी केला पाहिजे कारण द कॉन्फरन्स ऑफ चर्चेस ऑफ क्राइस्ट इन वेस्टर्न इंडिया या संस्थेची सगळी प्रॉपर्टी सेक्रेटरी या नात्याने ह्या व्यक्तीच्या ताब्यात होती आणि ह्या व्यक्तीने त्याच्या अधिकाराचा गैरवापर करून संगणमताने म्हणजे पहिल्या चार आरोपी प्लस गेल्या काल सतरा तारखेला या व्यक्तीला पोलिसांनी त्या ठिकाणी रॉबर्ट वसंत गायकवाड व त्रेसष्ट हा व्यक्ती आरोपी संशयित आरोपी असल्याचं निष्पन्न झालेला आहे म्हणजे समाजाने आम्ही वारंवार सांगतोय की हा व्यक्ती रॉबर्ट वसंत गायकवाड हा खराब भामटा फसव्या भ्रष्टाचारी माणूस आहे हा स्वतःला समाजाचा धर्मगुरू म्हणतो स्वतःला समाजाचा पालक म्हण होतो परंतु ह्या माणसाचे काळे कारनामे आम्ही अनेक वर्षापासून पोलिसांना प्रशासनाला सांगतोय या निमित्ताने तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही सर्व समाज बांधव आज तुम्हाला विनंती करतो आहे की ह्या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे रॉबर्ट वसंत गायकवाड या आरोपीला अटक करून त्यातून अजून अजून कुठल्या कुठल्या गोष्टी कुठले कुठले भ्रष्टाचार त्यातून बाहेर निघतात हे पोलिसांनी व्यवस्थित तपासलं पाहिजे या प्रकरणामध्ये खूप मोठा हा घोटाळा आहे कोट्यावधी रुपयाचा घोटाळा आहे आम्ही या प्रकरणामध्ये ई डीकडे जाणार आहोत त्याच्यानंतर आमची विनंती आहे सरकारला आणि पोलिसांना प्रशासनाला की या प्रकरणामध्ये एस आय टीची पण प्र एस आय टीने पण या प्रकरणामध्ये लक्ष घालून का व्यवस्थित कायदेशीर आणि स्वच्छपणे ह्या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे अशी मी आपल्या आपल्या वतीने प्रशासनाला व श्रीगोंदा पोलीस स्टेशन यांना मी विनंती करत आहे